नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वीचा सामान्य विज्ञान विषयाचं जे पहिलं प्रकरण आहे नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन, तर या प्रकरणावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 6वी असा मेसेज करा, मी इयत्ता 6वीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पहिलं विधान आहे, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी टिंबटिंब किरणे शोषून घेतो. तर इथे योग्य उत्तर आहे अतिनील किरणे. म्हणून आपण पुढे विधान लिहून घ्यायचं, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी अतिनील किरणे शोषून घेतो. त्यानंतर आता पुढील विधान, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण टिंबटिंब टक्के साठा उपलब्ध आहे. तर इथे योग्य उत्तर आहे 0.3%. मग आपण लिहायचं, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण 0.3% साठा उपलब्ध आहे. हे विधान झालं. आता पुढील विधान पाहूया. मृदेमध्ये टिंबटिंब व टिंबटिंब घटकांचे अस्तित्व असते. तर जैविक घटक असतात आणि अजैविक घटक असतात, म्हणून आपण लिहायचं मृदेमध्ये जैविक व अजैविक घटकांचे अस्तित्व असते. त्यानंतर आता पुढे जाऊया. इथे प्रश्न दुसरा, असे का म्हणतात, म्हणजे आपल्याला काही विधानं दिली आहेत त्यांची कारणं लिहायची आहेत. ओके, तर पहिलं विधान आहे ओझोन थर पृथ्वीचे संरक्षक कवच आहे. मग आपण पहिला मुद्दा लिहायचा, सूर्यापासून येणारी अतिनील किरणे सजीवांसाठी हानिकारक असतात. ही अतिनील किरणे ओझोन वायूचा थर शोषून घेतो, त्यामुळे पृथ्वीवरील सजीवांचे रक्षण होते. म्हणून ओझोन थर हा पृथ्वीचे संरक्षक कवच आहे. तर बघा, आपल्याला जे विधान दिलं होतं त्याला आपण व्यवस्थित कारणं दिलेली आहेत आणि ते सिद्ध केलेलं आहे. चला आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे पाणी हे जीवन आहे. मग आपण लिहायचं, सर्व सजीव जगण्यासाठी पाण्यावर अवलंबून असतात. प्राण्यांमधील रक्त, वनस्पतींमध्ये असणारी रसद्रव्ये यांमध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जिवंत राहणे शक्य नाही, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. हे देखील झालेलं आहे. आता पुढे जाऊया. समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसले तरी उपयुक्त आहे. मग आपण इथे लिहायचं, समुद्रातील पाण्याचे बाष्पीभवन झाल्यामुळे पाऊस पडतो. मासेमारी, हवामान, पाऊस तसेच संपूर्ण ऋतुचक्र हे समुद्रावरच अवलंबून असते. समुद्राच्या पाण्यात अनेक जलचर असतात. यापैकी काही मासे, शिंपले यांसारखे जलचरांचा उपयोग माणूस अन्न म्हणून करतो.
समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांचे मासेमारी हे उपजीविकेचे साधन आहे. मीठ, आयोडीन आणि इतर काही खनिजे ही समुद्राच्या पाण्यापासून मिळवली जातात. समुद्रातूनच जलवाहतूक केली जाते. आज समुद्राच्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी बनवण्याचे तंत्रज्ञान विकसित झाले आहे. म्हणून समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसले तरी उपयुक्त आहे. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व कारणं लिहिली. चला पुढे जाऊयात. आता प्रश्न तिसऱ्याला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न तिसऱ्यामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, काय होईल ते सांगा. तर सर्वात अगोदर आपल्याला सांगितलं आहे मृदेतील सूक्ष्मजीव नष्ट झाले. आता जर मृदेमधील सूक्ष्मजीव नष्ट झाले तर काय होऊ शकतं हे आपल्याला उत्तर लिहायचं आहे. मग पहिल्यांदा आपण लिहूया, मृत वनस्पती आणि प्राणी यांच्या अवशेषांचे विघटन मृदेतील सूक्ष्मजीव करीत असतात. तसेच काही सूक्ष्मजीवांमुळे खडकांचा अपक्षय होतो. जर मृदेतील सारे सूक्ष्मजीव नष्ट झाले तर विघटन आणि अपक्षय या दोन्ही प्रक्रिया थांबतील. सूक्ष्मजीव नष्ट झाल्याने त्यापासून तयार होणारी कृथित मृदा तयार होणार नाही. तर हे सर्व होईल जर सूक्ष्मजीव नष्ट झाले. चला पुढे जाऊयात. तुमच्या परिसरात वाहने व कारखान्यांची संख्या वाढली. तर आपण लिहायचं, वाहने तसेच कारखाने यांमध्ये जीवाश्म इंधनाचा वापर केला जातो. हे जीवाश्म इंधने जाळल्याने त्यातून हवेत घातक घटक सोडले जातात. Nitrogen, carbon dioxide, sulphur dioxide, carbon monoxide यांसारख्या विषारी वायूंमुळे पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम घडून येतो. कारखान्यातून आणि वाहनातून बाहेर पडणाऱ्या धुरामुळे वायू प्रदूषण होते. वाहने आणि कारखान्यांची संख्या वाढल्याने परिसरातील वायू प्रदूषणामध्ये वाढ होईल. चला हे झालं. आता पुढील प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण साठा संपला. तर पाण्याशिवाय पृथ्वीवर कोणताही सजीव जगू शकत नाही. प्राण्यांमधील रक्त, वनस्पतींमधील असणारे रसद्रव्ये यांमध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जिवंत राहणे शक्य नाही, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. पृथ्वीवरील पाण्याचा साठा संपला तर पृथ्वीवरील सजीवसृष्टीचे अस्तित्व संपुष्टात येईल. तर अशा पद्धतीने हे उत्तर झालं. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे, सांगा मी कोणाशी जोडी लावू, म्हणजे आपल्याला इथे जोड्या जुळवायच्या आहेत. त्यासाठी अ गट दिलेला आहे, ब गट दिलेला आहे आणि मी मधल्या कॉलममध्ये उत्तरं लिहिणार आहे. तर सर्वात अगोदर इथे कार्बन डायऑक्साईड दिलं आहे. मग कार्बन डायऑक्साईड कशासाठी उपयुक्त असतं, तर वनस्पतींच्या अन्न निर्मितीसाठी. ओके, तर आपण इथे लिहायचं आहे वनस्पती व अन्न निर्मितीसाठी.
त्यानंतर ऑक्सिजन. मग ऑक्सिजन कशासाठी गरजेचं असतं? ज्वलन करण्यासाठी, म्हणून आपण इथे ज्वलन लिहायचं. त्यानंतर आहे बाष्प. आता बाष्पापासून काय होतं? तर बाष्प जेव्हा आकाशात जातं त्यापासून पाऊस पडू शकतो, म्हणून इथे पाऊस हे उत्तर लिहायचं. आणि सर्वात शेवटी आहे सूक्ष्मजीव, मग त्याच्यासाठी योग्य पर्याय आहे इथे मृदेची निर्मिती. तर अशा पद्धतीने ह्या जोड्या लावून झालेल्या आहेत. आता पाचवा प्रश्न पाहूया. पाचव्या प्रश्नामध्ये सांगितले आहे नावे लिहा, जीवावरणाचे भाग. आता जीवावरणाचे भाग काय आहेत? तर जीवावरणाचे भाग आहेत वनस्पती आणि प्राणी. त्यानंतर मृदेचे जैविक घटक. मग यामध्ये मृदेचे जैविक घटक जे आहेत ते लिहायचे. तर त्यामध्ये येणार आहे सूक्ष्मजीव, उंदीर, कीटक, घुशी. त्यानंतर आहे जीवाश्म इंधन, मग इथे लिहायचं पेट्रोल, डिझेल, रॉकेल. त्यानंतर पुढे हवेतील निष्क्रिय वायू, तर यामध्ये आहे आर्गॉन, हेलियम, झेनॉन, निऑन. आणि त्यानंतर आहे ओझोनच्या थरास घातक असणारे वायू, मग इथे उत्तर लिहायचं क्लोरोफ्लोरोकार्बन आणि टेट्राक्लोराईड. चला पुढे जाऊयात. प्रश्न सहावा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. पहिलं विधान आहे जमीन आणि मृदा एकच आहेत, तर हे विधान चूक आहे. त्यानंतर पुढे जमिनीच्या खाली असणाऱ्या पाण्याच्या साठ्याला भूजल म्हणतात, तर हे विधान बरोबर आहे. मृदेचा 25 सेमी जाडीचा थर तयार होण्यास सुमारे 1000 वर्ष लागतात, तर हे चूक आहे. आणि त्यानंतर रेडॉनचा वापर जाहिरातींसाठीच्या दिव्यात करतात, तर हे विधान देखील चूक आहे. त्यानंतर पुढे प्रश्न क्रमांक 7, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. पहिला प्रश्न आहे मृदेची निर्मिती कशी होते हे आकृती काढून स्पष्ट करा. तर बघा, एक आकृती आपण अगोदर काढून घ्यायची आहे. तर ह्या आकृतीमध्ये काय सांगितलं आहे बघा, एक खडक आहे, त्यावर उष्णता, थंडी, वारा, पाऊस यांचा परिणाम होतो, त्यामुळे खडकांस भेगा जातात. त्याचप्रमाणे जे कृदंत प्राणी आहेत त्यांच्यामुळे देखील खडकास भेगा जातात, वनस्पतींच्या मुळांमुळे देखील खडकास भेगा जातात, तसेच सूक्ष्मजीव जे असतात त्यांच्यामुळे देखील खडकाचा अपक्षय होतो आणि मृदेच्या थरांची निर्मिती होते. तर हे साध्या पद्धतीने ही आकृती तयार केलेली आहे. आता याचंच आपण स्पष्टीकरण लिहूया. तर इथे लिहायचं आहे, जमिनीवरील मृदेची निर्मिती ही नैसर्गिक प्रक्रियेतून होते. ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून निर्माण होणाऱ्या उष्णता, थंडी व पाण्यामुळे मूळ खडकाचा अपक्षय होऊन तुकडे होतात. त्यापासून खडे, वाळू आणि माती निर्माण होते.
या घटकांमध्ये सूक्ष्मजीव, कृमी, कीटक आढळतात. उंदीर, घुशी यांसारखे प्राणी आणि झाडांची मुळी यामुळे देखील खडकाचा अपक्षय होतो. मृदा निर्मिती होण्याची ही प्रक्रिया मंद गतीने सुरू असते. तर अशा पद्धतीने आपण हे स्पष्टीकरण द्यायचं. त्यानंतर पुढील प्रश्न, पृथ्वीवर सुमारे 71% भाग पाण्याने व्यापलेला असून देखील पाण्याची कमतरता का भासते? तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, पृथ्वीच्या एकूण पृष्ठभागापैकी सुमारे 71% इतका भाग पाण्याने व्यापलेला आहे. 71% या एकूण पाण्यापैकी सुमारे 97% इतके पाणी हे समुद्रामध्ये सामावलेले आहे. समुद्राच्या पाण्याची क्षारता जास्त असल्याने त्याचा वापर दैनंदिन जीवनात करता येत नाही. 2.7% इतके पाणी बर्फाच्या स्वरूपात आणि भूगर्भात सामावलेले आहे. फक्त 0.3% इतकेच गोडे पाणी पृथ्वीवर उपलब्ध आहे. त्यामुळे वाढती लोकसंख्या आणि जागतिक तापमानवाढ यामुळे गोड्या पाण्याचे स्रोत अपुरे पडल्याने पाण्याची कमतरता जाणवते. म्हणून पृथ्वीचा सुमारे 71% इतका भूभाग पाण्याने व्यापलेला असला तरीही पाण्याची कमतरता जाणवते. तर इथे हे उत्तर कंप्लीट झालं. आता पुढे जाऊयात. हवेतील विविध घटक कोणते, त्यांचे उपयोग लिहा. तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, पृथ्वीभोवती असणाऱ्या वातावरणातील हवेमध्ये नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड इत्यादी वायू, आर्गॉन, हेलियम, निऑन आणि झेनॉन हे निष्क्रिय वायू आणि बाष्प, धूर, धुरके, धुके इत्यादी घटक हवेमध्ये असतात. तर इथपर्यंत आपला हा जो पहिला प्रश्न होता त्याचं उत्तर झालेलं आहे. आता पुढे त्यांचे उपयोग लिहा, म्हणजे आपण हे जे घटक लिहिले त्यांचे उपयोग लिहायचे. तर अगोदर आपण लिहूयात हवेतील घटकांचा उपयोग. नायट्रोजन सजीवांना आवश्यक प्रथिने मिळवण्यास मदत करतो. अमोनिया निर्मितीमध्ये तसेच खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी उपयोगी असतो. त्यानंतर ऑक्सिजन सजीवांना श्वसनासाठी, ज्वलनासाठी उपयोगी आहे. त्यानंतर पुढे लिहायचं आहे कार्बन डायऑक्साईड वनस्पती अन्न तयार करण्यासाठी वापरतात, अग्निशामक नळकांड्यांमध्ये वापरतात. आर्गॉन विजेच्या बल्बमध्ये वापर करतात. हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी तसेच विनापंख्याच्या इंजिनावर चालणाऱ्या विमानांमध्ये वापरतात. निऑन जाहिरातींसाठीच्या रस्त्यावरच्या दिव्यात वापर केला जातो. झेनॉन फोटोग्राफीमध्ये याचा उपयोग केला जातो. तर अशा पद्धतीने आपण सर्व घटकांचे उपयोग देखील इथे लिहून घेतलेले आहेत. आता पुढील प्रश्न पाहूयात. हवा, पाणी, जमीन ही बहुमोल नैसर्गिक संसाधने का आहेत?
हवा, पाणी आणि जमीन या तिन्हीकडून पृथ्वीवरील सजीव जिवंत राहण्यासाठी विविध घटक मिळतात. सजीव सृष्टीच्या मूलभूत गरजा पूर्ण होऊन ती टिकवण्यासाठी याच घटकांची मदत होते. हवा, पाणी आणि जमिनीकडून हे घटक नैसर्गिकरित्या मिळतात, म्हणूनच त्यांना बहुमोल नैसर्गिक संसाधने असे म्हणतात. तर अशा पद्धतीने हा शेवटचा प्रश्न आपला इथे कंप्लीट झाला आणि या प्रश्नासोबतच पहिल्या प्रकरणावरील स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.